सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आठ वाजून बेचाळीस मिनिटं झाली आहेत. श्रोतो, आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रामटेक येथील नियोजित चित्रीकरणासाठी महसूल विभागानं सांस्कृतिक विभागास तत्काळ जागा हस्तांतरित करण्याचे निर्देश सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांना दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने या चित्रनगरीचे निर्माण होत असून या प्रकल्पासाठी सांस्कृतिक विभागानं तत्वतः मान्यता दिली असल्याचं त्यांनी सांगितलं. रामटेक येथील खिंडसी तलावाजवळ चित्रनगरी तयार करण्यात येणार आहे. चित्रनगरीसाठी प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करण्यासाठी येथे प्रशिक्षण केंद्र तयार करण्यात येईल, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. चित्रीकरणासाठी लोकांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. चित्रीनगरी चित्रनगरीसाठी या क्षेत्रातील लोकांनी कार्यशाळा घ्याव्यात, असंही ते यावेळी म्हणाले. अमरावती येथील सायन्स कोर मैदानावर सुरू असलेल्या जिल्हास्तरीय कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनीला पहिल्याच दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्याने पहिल्याच दिवशी तब्बल नऊ लाख रुपयांची उलाढाल झाल्याचं कृषी विभागानं सांगितलं आहे. प्रदर्शनीमधील विशेष आकर्षण म्हणजे शेतकऱ्यांना आपला माल थेट ग्राहकांना विकण्याची संधी मिळत आहे. नागपूरच्या केंद्रीय एकीकृत व्यवस्थापन केंद्राद्वारे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील चाळीस कृषी अधिकाऱ्यांसाठी पाच दिवसीय मानव संसाधन विकास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या पाच दिवसाच्या प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत कृषी अधिकाऱ्यांना जैविक नियंत्रणाचे फायदे शेतकऱ्यापर्यंत कसे पोहोचवावे याचा प्रात्यक्षिक अभ्यास, त्याचप्रमाणे व्याख्यान यांच्याद्वारे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याप्रसंगी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना एकात्मिक कीड व्यवस्थापन केंद्राच्या संयुक्त संचालक डॉक्टर सुनीता पांडे यांनी National Pest Surveillance System N P S S विषयी माहिती दिली. दरवर्षी विविध शिबिरांसह खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं जातं. त्याला मिळत असलेला प्रतिसाद पाहून महोत्सवामागचा उद्देश सफल होत असल्याचं दिसते आहे, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवादरम्यान व्यक्त केलं. या सांस्कृतिक महोत्सवात प्रसिद्ध अभिनेते जितेंद्र यांची प्रमुख उपस्थिती होती. तर महोत्सवाच्या उद्घाटन सत्रानंतर हिट्स ऑफ समीर अंजान या कार्यक्रमाचं सुरेश भट सभागृहात आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.